आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
दाजीने केलेली घरफोडी हडपसर तपास पथकाने उघड केली असून दोन आरोपींना अटक करून चौदा लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी स्वप्नील देवीदास पवार राहणार शिगुंटे पार्क मांजरी हडपसर पुणे यांनी त्यांच्या घरामध्ये दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अज्ञात चोरट्याने घराच्या बाल्कनीमध्ये लावण्यात आलेला पत्रा उचकटून बेडमध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने तसेच कपाटामध्ये ठेवलेले रोख रक्कम आणि पासपोर्ट, पॅनकार्ड व आधारकार्ड असे चोरीस गेल्याने हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार आठशे ऐंशी दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस एक, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दाखल गुन्ह्याचा तपास हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे व सूचनांप्रमाणे तपास पथक अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुडळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे व तपास पथक अंमलदार हे करीत असताना तपासात पत्रा उचकटून आत प्रवेश केल्याचे दिसून आले. तपास पथक अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुडळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, अंमलदार दीपक कांबळे, तुकाराम झुंजार, अमोल दनके, अभिजित राऊत यांनी आजूबाजूच्या परिसरातील येण्याजाण्याच्या मार्गावरील वेगवेगळ्या ठिकाणांचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. तेव्हा दोन संशयित व्यक्ती दुचाकीवरून जाताना दिसून आल्या. सदर संशयित व्यक्तीबाबत फिर्यादी राहत असलेल्या परिसरात गुप्त बातमीदारांमार्फत माहिती घेतली असता सदर संशयित व्यक्ती ही फिर्यादी यांचा दाजी असल्याबाबत माहिती प्राप्त झाली. फिर्यादीस याबाबत कोणतीही कल्पना न देता त्यांच्या घरातील व्यक्तींचे मोबाईल नंबर प्राप्त करून त्याचे विश्लेषण केले असता संशयित व्यक्ती ही घटनास्थळी असल्याची खात्री झाल्यावर दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संशयित आरोपी अमोल विलास वर्षे वय बत्तीस वर्षे राहणार सांगवी सांडस तालुका हवेली जिल्हा पुणे व विजय भरत घालमे वय अठ्ठावीस वर्षे राहणार सदर यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केलेल्या तपासात त्यांनी दाखल गुन्हा केल्याची कबुली देऊन सांगितले की यातील फिर्यादी हे त्यांच्या मामाचा मुलगा असून त्याची पत्नी ही कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये अंगावर जास्त सोने परिधान करीत असल्याचे पाहिले होते. तसेच आरोपी अमोल वर्षे हा कर्जबाजारी झाला होता. त्यामुळे फिर्यादी यांच्याकडे असलेल्या दागिन्यांबाबत मनामध्ये ईर्ष्या निर्माण होऊन त्याने ते मित्रासोबत चोरी करण्याचा डाव रचला. फिर्यादी हे बाहेर गेले असल्याबाबत माहिती घेऊन घरफोडी केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. आरोपींकडे केलेल्या तपासामध्ये त्याच्याकडून रोख रक्कम दोन लाख दहा हजार रुपये, एकशे साठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने त्याची अंदाजे किंमत अकरा लाख वीस हजार रुपये व गुन्हा करण्यासाठी वापरलेली दुचाकी असा एकूण चौदा लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे हे करीत आहेत.
सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहआयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपआयुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अश्विनी राख, हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुडळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार दीपक कांबळे, तुकाराम झुंजार, अमोल दनके, अभिजित राऊत, सुशील लोणकर, संदीप राठोड, सचिन जाधव, निलेश किरवे, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, अजित मदने, चंद्रकांत रेजितवाड, अमित साखरे, कुंडलिक केसकर यांच्या पथकाने केली आहे.